नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे baliraja corner यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा पुढचा हप्ता हा 15 सप्टेंबर रोजी जमा होणार आहे. मित्रांनो, यामधून काही महिलांना वगळण्यात आले आहे. मित्रांनो, या महिलांना या अगोदर 3000 रुपये भेटले होते, परंतु मित्रांनो आता या नवीन GRनुसार या महिलांना आता वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील कोणत्या महिलांना वगळण्यात येणार आहे तसेच याचे कारण काय असेल ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, GRचा विषय जर पाहिला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत मित्रांनो हा GRचा विषय होता. आणि GRची प्रस्तावना जर पाहिली तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मित्रांनो, शासन निर्णय 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1/7/2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, शासन निर्णय जर पाहिला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. मित्रांनो, हा शासन निर्णय होता म्हणजेच GR होता. मित्रांनो, आता या GRनुसार काही महिलांना यामध्ये अपात्र करण्यात आलेलं आहे, तर उर्वरित महिलांना हा हप्ता 15 सप्टेंबर रोजी हा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.